आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. अदिती तटकरे यांची मोठी माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश देताच आज पैसे वितरणास सुरुवात झाली आहे. आता दोन हप्त्याचे एकत्रित पैसे आणि कोणत्या बँकेमध्ये फक्त हा उशीर होत आहे ते देखील आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी महिलांना उजव्या साईडला दिसत असलेले सबस्क्राईब नावाचे जे बटन आहे काळ्या किंवा पांढऱ्या अक्षरात आहे, त्यावर क्लिक करा. आपल्याला डिटेल माहिती सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथं बघू शकता, मला तीन हजार रुपये आत्ताच आले, धन्यवाद साहेब, असा मेसेज देखील एका महिलेने पाठवलेला आहे. त्यासोबतच महिलेंना आता तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. आत्ताच्या क्षणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी महिलांना आठव्या आठ मार्च म्हणजे महिला दिनाचे औचित्य साधून त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात करायला सुरू झालेली आहे. आता बघू शकता तुम्ही, मॅसेज देखील दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवर का तीन हजार रुपयेचा डी बी टी मार्फत पेमेंट देखील सुरू झालेले आहे. अदिती तटकरे लाईव्ह येऊन पैसे वाटपास सुरू केले आहे. फेब्रुवारी मार्च हप्ता अपडेट हे सुरू झालेले आहे. इथं बघू शकता तुम्ही, पैसे वाटप दोन कोटी बावन्न लाख महिलांना त्वरित पैसे हे वाटपास सुरुवात झालेली आहे. इकडे बघा, पैसे वाटपास सुरू. त्यासोबतच फेब्रुवारी महिन्याचे पैसे, मार्च महिन्याचे पैसे हे दोन्ही हप्ते एकत्रितरित्या म्हणजे तीन हजार रुपयाचे हप्ते हे इथं महिलांना मिळणार आहे. किती तर तीन हजार रुपये, तीन हजार रुपये महिलांना, प्रत्येक महिलांना ह्या पैसे वाटप देखील होणार आहे. तर यामध्ये ज्या महिला आता ज्या महिलांचं खातं हे कोणत्या बँकेतले खात्यांना उशीर होणार ते देखील आपण बघणार. जे खातं पोस्ट पोस्टाचं खातं आहे, जे खातं पोस्टाचं आहे त्या पोस्टातील खात्यांना लवकरात लवकर पेमेंट देखील होणार आहे. आणि ज्याचं आधार कार्ड लिंक आहे, ज्याचं ई के वाय सी होऊन आहे, ई के वाय सी ज्या धारकाची ई के वाय सी होणार त्यांना देखील लवकरात लवकर पैसे मिळतील. त्यासोबत ज्यांचं आधार कार्ड आधार कार्ड त्या बँकशी लिंक आहे, बँकशी लिंक म्हणजे कसं, ते लिंक करून ठेवल्यास आपल्याला त्वरित हप्ता हा पंधराशे अधिक पंधराशे दोन तीन हजार रुपयाचा हप्ता हा सुरुवातीला सुरू झालेला आहे. आता ज्या बँकेमध्ये ई के वाय सी झालेली नसेल किंवा ज्यांचा आधार कार्ड लिंक नसेल अशाच किंवा काहीचा मोबाईल देखील अटॅच राहत नाही बँकेला, अशाच महिलांना मॅसेज देखील येत नाही. तर त्या सर्व आता पात्र महिलांना अदिती तटकरे यांनी आत्ताच मोठी अपडेट दिलेली आहे की सर्वांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि महिलांना मोठी भेट अदिती तटकरे यांच्यामार्फत देण्यात आलेल्या. सर्व ताईंनी, महिलांनी, मातांनी आपलं आधार कार्ड किंवा आपलं बँक पासबुक चेक करून घ्यावी, जेणेकरून आपली दोन्ही हप्त्याचे फेब्रुवारी, मार्च आणि दोन्ही हप्ते एकत्रितरित्या त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता एकही महिलांचा हप्ता हा थकणार नाही आहे, अशी ग्वाही देखील अदिती तटकरे यांनी टी व्ही नाईनशी बोलताना सांगितले आहे. टी व्ही नाईनची मोठी बातमी आहे. तर बघूया आपण प्रत्येक महिलांना आज सायंकाळ किंवा ज्या महिलांना आज पैसे नाही आले त्या महिलांना उद्या देखील आठ तारीख सायंकाळ बारा वाजेपर्यंत त्यांच्या खात्यावर देखील पैसे हे वितरित होणार आहे. धन्यवाद.